नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज वीस जून आहे, रात्रीचे दहा वाजलेले आहेत. मी विरार रेल्वे स्टेशनामध्ये आलेलो आहे आणि आपल्याला बातमी कळली असेल बऱ्याच लोकांना की पालघरकडे जी वाहतूक, रेल्वे वाहतूक जाते, ओव्हरहेड वायर तुटल्याने ही गेले दोन ते तीन तास सगळी रेल्वे वाहतूक विस्कळीत झालेली आहे आणि विरारच्या पुढे पालघरकडे, डहाणूकडे जाणाऱ्या त्यांचे हजारो प्रवाशांचे हाल होत आहेत. जर रेल्वे स्टेशनला इकडे बघितलं विरारला तर कसा गर्दी प्रवाशांची प्रचंड झालेली आहे. आणि जर आपण बघितलंय बघा, संध्याकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात साडेसात वाजल्यापासून ट्रेन तिकडे पुढे जात नाहीयेत. आणि जर आता बघितलं तर इकडे प्रवाशांची गर्दी ही एक या गाडीच्या चालकाकडे जाऊन लोक विचारणा करतायत. आणि इथे विरारच्या पुढे वैतरणा, केळवे, पालघर, सफाळे या भागात जाणारे भरपूर लोक आहेत. आणि विरार रेल्वे स्टेशनमध्ये जर आपण बघितलं तर मोठी गर्दी झालेली आहे, खोळंबा झालेला आहे. असं इकडे अनाउन्समेंट करतायत की जी रोरो फेरी सेवा आहे सफाळ्याला जाणारी, ती रोरो फेरी सेवा रात्री बारा वाजेपर्यंत चालू ठेवणार आहेत असं म्हणतायत. हे बघा लोक सगळे, मोठी गर्दी झालेली आहे रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये. तिकडे पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. विरार रेल्वे स्टेशनामधली ही गर्दी आहे आणि ओव्हरहेड वायर तुटलेली आहे संध्याकाळी, त्याच्यामुळे ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे इकडे पालघरकडे जाणारी वाहतूक विस्कळीत झालेली आहे आणि हजारो लोकांची गर्दी इकडे विरार रेल्वे स्टेशनामध्ये दिसते आहे. लोकांना आपल्या घरी जायचे, जे नोकरदार वगैरे काम जॉब करून घरी परतणारे लोक आहेत, ते मोठ्या प्रमाणात लोक इकडे अडकून पडलेले आहेत विरार रेल्वे स्टेशनमध्ये. विरारवरनं सफाळ्याला जी रोरो सेवा जाते ती रात्री बारा वाजेपर्यंत चालू होणार आहे असा मेसेज आला आहे मगाशी, कारण त्या रोरो सेवेची शेवटची फेरी विरारवरनं जाणारी दहा दहाला असते, ती बारा वाजेपर्यंत असणार आहे. पण ती अपुरीच आहे, कारण इतक्या हजारोच्या संख्येने प्रवासी आहेत. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही सगळे पालघरचे का? पालघर जानेवाले किती वाजल्यापासून थांबलेत? सात. संध्याकाळी सात वाजल्यापासून इकडे ट्रेन म्हणजे सुटलेली नाहीये. त्यामुळे बरेच लोकांना मी विचारलं तर सात वाजल्यापासून, संध्याकाळी सात वाजल्यापासून लोक इकडे जर आपण बघितलं तर लोक ताटकळत आहेत, ट्रेनची वाट बघतायत की ट्रेन कधी चालू होणार.
विरार रेल्वे स्टेशनमध्ये हे किती क- कब कब से आप इधर अ, ये लोग कब से है? सात. तो ट्रेन कब छुटेगी, कुछ बता रहे? तुम्ही कधीपासून आहेत? कर्नाटकवाले आहेत, ठीक आहे. सात वाजल्यापासून ट्रेन गेलेली नाहीये. जर आपण बघितलं तर सगळे लोक एकच सांगतायत. रेल्वे स्टेशन के ऑफिसर से बात करो असं कोणतरी सांगितलंय. तो ऑफिसर्स क्या बताएंगे, अभी काम चालू है इतना ही बता रहे हैं. लोग अपना कुछ लोक आपला आपला पर्याय शोधून जात आहेत. रेल्वे स्टेशनमध्ये आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर दोन्ही ठिकाणी मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळतंय. जर आपण बघितलं, तुम्ही कधीपासून आहे तिकडे? किती वाजल्यापासून आहेत? साडेसात. कुठे राहता? वैतरणाला. काय सांगतात आता?
अजूनपर्यंत काय अनाउन्समेंट केलं, फक्त सांगतायत की बस आम्ही पालघरपर्यंत केली आहे.
ठीक आहे, पण पण दिसत तर नाही बसेस. आणि अं, आता आता तर तुम्ही कसे जाणार वैतरणाला?
मी बघतो आणि रिक्षाने हायवे कुठेतरी कोणाला तरी बोलवणार घरून.
बरं, मग आता काही लोक ट्रॅकमधून चालत वगैरे गेले तसं काय आहे का?
थोडे मला वाटतं याच्या आधी चालत गेले.
काही लोक चालत गेले.
प्रवासी कृपया लक्ष असू द्या. पालघर आणि डहाणू जाण्यासाठी पालघर आणि डहाणू जाण्यासाठी विरार पश्चिम मधून बस सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. पालघर आणि डहाणू जाण्यासाठी विरार पश्चिमेकडून बस सेवा उपलब्ध करण्यात आली आहे.
पालघर, डहाणू, वैतरणा, केळवे, सफाळे या भागातले सगळे प्रवासी इकडे विरार रेल्वे स्टेशनात अ, अडकून पडलेले आहेत. आणि जर अ, आपण बघितलं तर अ, हजारो लोक आहेत आणि विरार वेस्टला अ, स्टेशनपासून बस सेवा चालू केली असं म्हणतात, पण हजारोंच्या संख्येने प्रवासी आहेत आणि त्याच्यामध्ये ही प्रवा ही प बस सेवा कशी पुरणार हा एक अ, प्रश्न आहे. आणि जर अ, ब- ब- रोरो फेरी सेवा जी आहे, रोरो फेरी सेवा, ती रोरो फेरी सेवा अ, चालू केलेली जी आहे विरार ते अ, सफाळे, त्याच्या त्याच्या बारा वाजेपर्यंत फेऱ्या होणार आहेत. पण त्या- या अतिशय अ, त्रोटक अशा तुटपुंज्या अशा आहेत, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची संख्या आहे. जर आपण बघितलं तर इकडे सगळेच मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. हा व्हिडिओ अ, जे विरार, पालघर, वैतरणा, केळवे, सफाळे, डहाणू इथले जे लोक बघत असतील जर त्या त्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ रात्री आता दहा वाजलेले आहेत आणि सगळेच लोक बघा सात वाजल्यापासून, सात साडेसात वाजल्यापासून आता सव्वा दहा वाजत आले. लोक रेल्वेची वाट बघून वैतागले. रेल्वे स्टेशनमध्ये अनाऊन्समेंट केली जाते की बस सेवा चालू केली आहे, पण एवढ्या हजारोंच्या संख्येने जे प्रवासी आहेत त्यांच्या त्यांना ही बस कशी पुरणार, कसे कप पहिली गोष्ट मी अजून बघितलेल्या बसेस चालू केल्यात का, पण एक याच्यात आहे की पोलिसांचा बंदोबस्त आहे कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून. काही लोक जे वैतरणा, केळवे, सफाळे या भागातले काही लोक चालत गेले रेल्वे ट्रॅकमधून असं इकडे मला समजलं. काही लोकांनी रिक्षा करून किंवा आपल्या आपल्या वाहनांनी हायवेला जाऊन त्यांनी लोकांनी आपापल्या घरी पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कुठे राहता? पालघर. किती वाजल्यापासून आहेत? हा, सात वाजल्यापासून. आता कसे जाणार, कसे जाणार आता? ट्रेनचं. मराठी आहे, मराठी आहे. ठीक आहे. यांचं लोक, बरेच लोक जर रेल्वे स्टेशनचे दृश्य आहेत त्या ठिकाणी पोलीस उभे आहेत. जर आपण बघितलं ओव्हरहेड वायर तोडली आहे तर माझी विनंती आहे, ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे तीन तास ही सगळी वाहतूक विस्कळीत झालेली आहे, हजारो प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आपापल्या घरी कळवा. साधारण आत्ता रेल्वेकडनं जी अनाऊन्समेंट होते की रेल्वेकडनं अनाऊन्समेंट होते की बस सेवा चालू केली, याचा अर्थ रेल्वेकडनं हे सांगितलं जातं की बस सेवा आहे, तुम्ही त्या त्याने जा. याचा अर्थ हा आहे की लगेच पर्य ही जी रेल्वेची सेवा आहे ती पूर्ववत होणार नाही असा एक अंदाज आहे. त्यामुळे लोक आपल्या आपल्या परीने जात आहेत आणि हजारो प्रवासी आहेत, कारण बस किंवा इतर कुठली खाजगी वाहनं ही अपुरीच पडणार आहे. तितके प्रवासी दररोज विरारच्या पुढे पालघर ठाण्याच्या दिशेने प्रवास करतात. त्यामुळे आपल्या सगळ्या लोकांसाठी ही माहिती आहे की बघा सगळे लोक फोटो काढून व्हिडिओ ला live करून आपापल्या घरी कळवत आहेत, माहिती देत आहेत, दृश्य देत पाठवत आहेत. आणि जर आपण बघितलं तर विरार रेल्वे स्टेशनमध्ये ही गर्दी झालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. पालघर, डहाणू त्या भागात जे जात आहेत ते सगळे प्रवासी इकडे ताटकळत आहेत. एक ही गाडी ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे दोन तासापासून इथून डहाणूच्या दिशेची वाहतूक
सफाळा जाण्यासाठी रो रो सेवा रोरो सेवा चालू करण्यात आली आहे. जेटीसी सफाळा जाण्यासाठी रोरो सेवा उपलब्ध करण्यात आली आहे.
विरार विरार ते विरार ते सफाळे जलसार इकडे जी रोरो सेवा आहे ती ती रोरो सेवा रा, रात्री दहा वाजून दहा मिनिटापर्यंत असते.
बारा वाजेपर्यंत चालू राहणार राहणार आहे.
परंतु प्रवाशांची जी गैरसोय होत आहे आणि प्रवाशांची जी गैरसोय होत आहे आणि लोक त्या आता जा जाण्यात गर्दी होत आहे, त्यामुळे रोरो फेरी सेवा बारा वाजेपर्यंत चालू राहणार आहे. म्हणजे सफाळ्याला जाणाऱ्या लोकांची तरी एक सोय होईल त्यासाठी रोरो फेरी सेवा केली जाते. याचा अर्थ हा आहे की लव अजूनही काही रेल्वेची सेवा पूर्ववत होईल, सेवा पूर्ववत होईल असं नाही आहे. त्यामुळेच रोरो सेवा आणि बसची अनाउन्समेंट रेल्वे रेल्वे स्थानकात होते आहे. आता जे लोक जॉईन झालेले आहेत किंवा live बघायला आलेले आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगतोय, पालघरच्या भागामध्ये ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे संध्याकाळपासून पालघर डहाणूकडे जाणारी, विरार या या भागाकडे जाणारी वाहतूक, रेल्वेची वाहतूक ठप्प आहे, विस्कळीत झालेली आहे आणि त्यामुळे चला त्यामुळे विरार रेल्वे स्टेशनमध्ये गर्दी झालेली आहे. आणि आता जर आपण बघितलं, अखिलेश मोरे यांनी म्हटलं अल्मे अजमेर पालघरवरून सुटली आताच. जर सेवा सुरळीत हो झाली असेल किंवा होत असेल तर अंदाज आहे, पण आता तीन तासापासून इकडे लोकांचे हाल होतात आणि त्यासाठी आपण हे live करतोय. रेल्वे स्टेशनच्या बाहेर पण आपण जर बघितलं तर सगळी गर्दी आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमच्या रेल्वे स्टेशनची किंवा तुमच्या कडच्या प्रवाशांची काय स्थिती आहे? गुणील कोरे यांनी म्हटलं की कोणी आजारी किंवा ज्यांना इमर्जन्सी जायचं त्यांना मदत मिळायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा. परत काय असेल तर live करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.